प्रिन्सला का वाईट वाटतंय, प्रिन्सला का रडू येते? पण तिथे अलाउड नाहीये. 14 वर्षाच्या आतले मुलं एकटेच पाठवत नाही ते. हा, मग टेबल पॉईंटला पण तिकडे पण हॉर्सच आहे ना?
हा मग.
अजून काय? हा, घोडागाडी वाटतं.
घोडागाडी आहे.
तयारी झाली, आता आम्ही चाललो टेबल पॉईंटला. ए, तुम्ही आता मागे बसा ना.
भाड्याने गाडी भेटता इकडे.
कसं दिसतोय Amhi doghi bahini.
Lamborghini भेटतात, पॉर्शे भेटतात.
तर आम्ही आलो आहे गो कार्डिंगला. प्रिन्सला आणि नैनेशला गो कार अगे ग गो कार्डिंग रॅश ड्रायव्हिंग आ रश काय आलं?
रॅश ड्रायव्हिंग.
अरे नाही ग, is not allowed. नीट वाच, कळालं का? लोक काही खूप आ आणि काही करायचं नाही, प्रॉपरली व्यवस्थित करायचं. हां, किती वेळ लागेल?
हो मॅम, किती वेळ आहे ते सांगतो. हां, बरं, आता लगेच चालू होत आहे ना?
अरे बाप और बेटा दोनों जा रहे गो कार्डिंग के लिए. स्टेअरिंग दोघं साईडला आहे का?
नाही, एकाच साईडला.
नाही नाही, काय दोघं साईडला आहे. राकेश राव घुसाल का? ये थांबा, इथं त्याचा फोटो. राकेश राव अटकले, अटकले, अटकले. बसाल ना?
ते काय भाऊ?
ती आहे शेटेंची, एक पाथरे एक शेटे. एक्सलेटर कुठला? इकडचं का? ग्रीन.
Right side accelerator, left side
हे एक्सलेटर तो ब्रेक.
प्रेस करायचं, स्लो घ्यायची करून आणि ह्या चढायला जरा ॲक्सिलेटर प्रेस.
हो, बाहेर जायचं. गो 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 गो. उठाल का?
खूपच मजा आली, पैसे वसूल झाले सर.
मजा आली का?
चढा चढा. हे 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 कसं कुठून चढतोय आपण ना?
उलट हे पायी पायी फिरलं तर मजा येईल सगळी.
काय यार, काय काय यार.
बघ किती कठडा आहे ना त्याला.
<laughs> आता आम्ही आलो आहे टेबल लँडला. हा बघा, हा व्ह्यू दिसतोय आम्हाला टेबल लँडच्या इथून खाली. अशा प्रकारे महाबळेश्वर संपलं आमचं फिरून. आता उद्या आम्हाला सकाळी निघायचं आहे, 6, 6:30लाच निघायचं आहे.
पॅकिंग करतो आता.
आता पॅकिंग करायचं, कपडे सर्व आता बॅग भरतोय, कारण सकाळी आम्हाला सकाळी 7लाच निघायचं आहे. त्याच्यामुळे आता आम्ही फिरून आलो. आता आवरावरी करायची आणि निघायचं.
आणि निघायचं.
हो की नाही नैनेश? चला मग भेटूया आता आपण तुम्हाला उद्या सकाळी. हो तू येस.
नक्की गाडीत आहे ना?
अरे असेल रे, नाही तर बॅगमध्ये असेल ते टी शर्ट्स.
नाही तर इथे नको राहू दे.
इथे नाही राहणार, इथे सर्व आवरलं गेलंय. चला उठा, गुड मॉर्निंग. चला उठा उठा.
तेव्हाच तुला मी बोललो होतो बॅगेत ठेव.
अरे ठेवलंय बाबा. गुड मॉर्निंग. उठ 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 बेटा, उठ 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 लवकर बेटा, उशीर होतो आपला निघायचंय. अहो त्याची टी शर्ट आहे एक, त्यांच्याकडे दे ना बॅग. चला गुड मॉर्निंग. आता आम्ही निघालो आहे नाशिकला रिटर्न. चला आता गाडीत सामान ठेवायचं काम चालू झालंय. काय?
की म्हणलं?
चलो गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
म्हणजे नाही नाही, आपल्या मोबाईलवर.
म्हणजे मला तुला पहिले कॉल करायला लागत जाईल का रे पुढे? नाही नाही टाकलंय मी, असं मी तुला फोन करत जाईल.
हा. हा.
हा
येतं ना ग नोटिफिकेशन?
येतं. हा हा, त्याच्यावर तो बघत असेल लगेच.
वगैरे टाकत असेल.
अशा प्रकारे महाबळेश्वरची आमची पिकनिक संपली. चाललो आम्ही घरी.
पण एक गोष्ट करायची राहिली हं.
खूप मज्जा आली, हो की नाही?
जंगल सफारी.
मजा आली की नाही पिकनिकला?
हो, पण जंगल सफारी करायची राहिली.
अरे जंगल सफारी नाही बेटा इथे.
आहे.
आता असं राहिलंच का?
त्यांनी दिलेलं पण असं की जंगल बघतो कधी साईडला बघतच नाही.
अरे मला माहिती, तू किती असा गोल दे ना तिथे असा.
हा.
हा, त्या पॉइंट.
इकडे दोन बॉडीगार्ड पण बसले.
हा, ते माहिती प्रिन्स मला.
मग तू का बरं बोलतो काय ते? पण काल डिअर दिसल्याचा मी.
किती मजा आली ना प्रिन्सला डिअर दिसलं तर. का रे?
Daddy big.
Once more.
We are.
No.
We are.
काय आलं?
तो बोलतो we are family. I'm happy.
हे आता एसी लावे, गरम व्हायला लागला.
I'm happy. Is mummy P. Is daddy P.
शी घाणेरडा. ते बसले वाटतं जेवायला.
कुठे?
त्याला सांगितलं मी.
सांगितलं का? हां.
मसाला पापड ऑर्डर केला आता. चांगला वाटतंय.
टोल नाका पुढचा क्रॉस का पहिला क्रॉस?
सेम सेम वन्स अगेन Amhi doghi bahini same.
दोन आहेत ना आळेफाट्याला. हा हा, पाटीलवाडा का?
नहीं नहीं, तंदूर मत लाइए.
गवे ऐक ना, गवे की रोटी.
हाँ, भाजलेली है. हाँ, तवे पे नहीं. हाँ हाँ
हॅलो. हा बोला बाप्पा. हा, मी म्हटलं कुठे आहे, घरी आले का काय असं म्हणून.
सब ले लेंगे बाकी
चला.
दाल ऐसे रहने दिया, जब लगेगा.
हा हा,
हाँ, दाल का बना.
एक बटर रोटी बोलते ना इसमें.
चार दो दो.
हा
चार बटर कर दो ना. बटर नहीं, एक बटर.
आपण दोघी हाफ घेते मग. एक काम करा ना,
लिंबू दे ना, लिंबू.
एक बटर.
तो नाही खाणार ना?
हॅलो,
1 2 3 4 सांगून दे ना, 4.
चार में से तीन पहले एक बटर बस.
काय?
कुठले? नाही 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 नाही, का हो? हा हा.
ताक दे का?
डॅडी, मेनू कार्ड बघू.
ताक दे ना.
हा.
ताक.
पुरं.
तुम्हाला आईस्क्रीम सांगितले ना?
नव्हती तिथे आम्हाला
कोण नव्हता?
हा.
रकीचे जेवण कसं झालं तुमचं?
एक नंबर. व्हेजमध्ये पहिल्यांदा चांगलं जेवण, ते पण नावाप्रमाणे अयोध्या. नमस्कार, आम्ही आता नारायणगावला जेवायला थांबलो आहे. हॉटेलचं नाव अयोध्या आहे आणि इथे जेवणाची क्वालिटी चांगली आहे आणि सर्व्हिस पण चांगली आहे आणि माणसं पण एकदम प्रेमळ आहे. कृपया कोणी आलं तर या हॉटेलला या, अयोध्याला.
ए, खूप लवकर होतं. हा. जाऊ दे ना, एवढे पैसे लागले तेवढे पैसे लागले.
दे स्वीटी. सालीने जिजूला का मारलं? दनादन एका मोठ्या माणसाला एवढ्या एवढ्या सालीने धबाधब फटके दिले. चला रे, मध्ये बसा. बस ग, बस ग, बस ग, ऊन लागतंय. काय आलं? ह्या माणसाने बघा मला जागा ठेवली का बसायला? हे बघा किती जागा लागते या माणसाला. मला एवढीशी जागा आहे.
बसा का लवकर, गरम.
आम्ही आलो आहे कनिष्काला भेटायला, सरप्राईज द्यायला.
हॅलो,
तिला माहिती नाही आम्ही तिला भेटायला येतो.
हॉस्टेलच्या खाली आहे, मी आलो.
काय? कसं वाटलं तुला आमचं सरप्राईज?
मस्त, खूप छान वाटलं.
काय करत होतीस?
काय जेवली आत्ताच आणि आता बसले होते सगळे असे गप्पा मारत.
गप्पा मारत.
डॉलीकडे काय अपेक्षा करू शकतो? कांद्याची पातच.
काही नाही, मी सांगितलं होतं तिला, मला आवडते मला.
डॉलीकडे काहीच अपेक्षा करू शकतो? आपली पोरं पाठवायची तिच्याकडे मोठा गुन्हा आहे कायद्याने. ती बाल मंजूर करून टाकते पोरांना, पाणी भर.
मंजूर नाही, मजूर.
मजूर.
ऐकते ती, ती ऐकेल सर्व. काय बोलते तुम्ही?
मी काय माझ्या पोरांना पाणी भरायला लावलं, एक दिवस ठेवलं तर 2 तास.
किती महिने आले मला भेटायला?
3 महिन्यापासून भेटलो नाही मला. हे 3 महिने, एकच झाला, एकच तर महिना झाला.
तीन. हा.
मग तर गेले होते ना?
नाही, इथून आम्ही प्लॅन ठरवला जाऊ दे.
की
तुझ्या मासीमामध्ये तुमची भेट झाली, मासीमाने डोकं लावलं, आपण नाशिक रोडवरूनच जाणार आहे.
हा, मी म्हटलं मग चला तिला भेटूनच जाऊया आता.
मग गाडी आणायची ना मध्ये.
नाही अलाउड केली त्यांनी.
नाही आणि
ती काय सासरे बिसरे गेली का? निरोप समारंभ. हो की नाही कनिष्का? हो की नाही?
भांडे परत घेऊन चालले.
हो, आता आम्ही सामान घेऊन चाललोय कनिष्काचं. चलो, bye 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 bye
चल कनिष्का, काळजी
चलो, बाय Bye.
bye bye.
घे व्यवस्थित हं.
हा.
ब्लँकेट.
अगं पण
नको, राहू दे, तिला लागलं तसं. चलो,
bye.
Bye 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 bye, see you.
पडल रे.
आता काही लागणार नाही का नुसतं तुला?
नाही तोपर्यंत मी मुक्कामाला येणार नाही.
ऐका, आपण इथं गेट टुगेदर करू, मोकळा आपलं मैदान.
नाही नाही, शांतपणे नको करू. आता घरी तू आला.
चुलीवरची मिसळ.
नाही, चुलीवरचं मटण.
नाही, नैनेशने सांगितलंय. हा, नैनेशने सांगितलंय मला तोपर्यंत ते येत नाही.
शेवटचा चान्स आहे, नाही तर मग.
ई.
आला का काय?
नाही का, तो बॉल मिळाला ना त्याला आता, त्याच्यामुळे काय. चलो बाय, या परत फोन कर पोहोचले की. हो हो, नक्की. अशा प्रकारे आमची पिकनिक झाली आहे. आता मी चालली मम्मीकडे, भेटूया आपण संध्याकाळी. अप हे आम्ही प्रतापगडला प्रिन्सला घेतलेले आर्चरी.
आणि नैनेशला. थांब, त्याला जोर लागतो.
युनिक आहे, काहीतरी वेगळं आणि छान आवडलं आम्हाला म्हणून हे घेतले. दाखवतं कसं आहे प्रिन्स. एका वेळेस एकच काढ ना.
हे इथं ठेवायचं.
हां.
कुठे पण नाही घ्यायचं.
हां, डिशके. हो, मस्त आहे, म्हणजे काहीतरी वेगळं होतं.
ते जुन्या प्रकारात वापरायचे.
हां, जुन्या जमान्यात तसं यूज करायचे ना, पण हे लहान मुलांच्या कामाचं नाही आहे आणि मोठ्यांचं पण थोडंसं.
कामाचं नाही. थोडस कामाचं.
थोडंसं कामाचं आहे.
चल.
हे हे.
महाबळेश्वर ट्रिप मस्त झाली. आता आमच्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की तुम्ही कळवा. व आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.